या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
ऑनलाईन गेमच्या नादाने कर्जबाजारी झालेल्या बार्शीतील बत्तीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील कुसळंब गावातील एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाने कर्जबाजारी झाल्यानंतर आयुष्य संपवले आहे. चक्री गेमच्या नादात कर्जाचा डोंगर झाल्याने समाधान तुकाराम ननवरे वय बत्तीस या तरुणाने शुक्रवारी मध्यरात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून ऑनलाईन गेमच्या जुगाराने आणखी एक बळी घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार समाधान ननवरे हे गेल्या सात वर्षापासून बार्शीतील शिवाजीनगर भागात डायमंड सलून या नावाने व्यवसाय करत होते. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांना मोबाईलवरील चक्री गेमचे व्यसन लागले. सुरुवातीला केवळ मनोरंजन म्हणून सुरू झालेला हा गेम नंतर जुगाराच्या व्यसनात रूपांतरित झाला. तो रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर गेम खेळत असे. कधी लाख रुपये जिंकायचा तर दुसऱ्या दिवशी दोन लाख रुपयांचे नुकसान करत असे. या व्यसनामुळे समाधानने मित्र, नातेवाईक, पतसंस्था, बँका आणि खाजगी सावकार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे उसने घेतले. इतकेच नव्हे तर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनही कर्ज घेऊन त्याने गेममध्ये पैसे गुंतवले. घरच्यांनी वारंवार समजावून सांगूनही तो थांबला नाही. दरम्यान चोवीस ऑक्टोबरच्या रात्री समाधानची पत्नी व मुलगा दिवाळीनिमित्त ढोकी येथे माहेरी गेले होते. यावेळी त्याने आई व बहिणींसोबत जेवण केले आणि गप्पा मारल्या आणि त्यानंतर साडे अकराच्या सुमारास दुसऱ्या खोलीत झोपायला गेला. पहाटे आई सीताबाई ननवरे उठल्या असता पाणी तापवण्यासाठी जाताना समाधानने स्लॅबवरील लोखंडी हुकाला गळफास घेतल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आरडाओरडा केल्यावर घरच्यांनी धाव घेतली, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. आर्थिक संकटात अडकलेले कुटुंब आता उद्ध्वस्त झाले आहे. समाधानच्या पश्चात आई, वडील, पत्नी, तीन वर्षांचा मुलगा आणि तीन बहिणी असा परिवार आहे. मागील सहा महिन्यांपूर्वी त्याच्या वडिलांची हृदयविकाराची शस्त्रक्रिया पार पडली असून उपचारांसाठी त्यांनी मोठा खर्च केला होता. समाधान यास घरचं कोणतंही शेतजमीन नसल्याने आणि समाधानच घरातील मुख्य आधार असल्याने त्याच्या मृत्यूनंतर संपूर्ण कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आलं आहे. यात अधिक वेदनादायक बाब म्हणजे समाधानची पत्नीही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील आहे. तिला आई वडील आणि भाऊ देखील नाही, त्यामुळे तिच्या पाठीशी आता कोणीच उरलेलं नाही. छोट्या मुलासह हे संपूर्ण कुटुंब सध्या पूर्णतः असहाय्य अवस्थेत आहे. राज्यात याआधीही अशाच प्रकारच्या आत्महत्येच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर विधानसभेत आमदार कैलास पाटील आणि लोकसभेत ओमराजे निंबाळकरसह अनेक लोकप्रतिनिधींनी ऑनलाईन गेम विरोधात जोरदार आवाज उठवला होता. यावर सरकारने काही अशी बंदी जाहीर केली होती. मात्र प्रत्यक्षात या गेमचे नवे अवतार आता नावे बदलून आणि स्थानिक नेटवर्कच्या माध्यमातून सुरू असल्याचे दिसून येत आहे. गेम खेळण्यासाठी आवश्यक असणारे युजर I D स्थानिक एजंटकडून सहज मिळतात. त्यामुळे तरुणाई पुन्हा या डिजिटल जुगाराच्या आहारी जात असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मोबाईल गेमच्या नादात अडकलेल्या तरुणाईला वाचवण्यासाठी प्रशासनाने आणि सायबर सेलने ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच पालकांनीही मुलांच्या मोबाईल वापरावर सजग लक्ष ठेवणे काळाची गरज बनली आहे.